Rajkumar Holikar sir यांना विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं खरं म्हणजे जयंतीचा समारोपाचा शेवटचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्या समारोपामध्ये आत्ता नुकताच राज्यामध्ये जनसुरक्षा नावाचा कायदा राज्य सरकारने आणलेला आहे आणि म्हणून हा कायदा लोकशाही विरोधी आहे का यावरचं आजचं हे जाहीर व्याख्यान होत आहे. या व्याख्यानाच्या कार्यक्रमाचं आणि साठे जयंतीचा अध्यक्ष म्हणून मला या ठिकाणी संधी मिळाली. जी ट्वेंटी फोरच्या सर्व सन्माननीय सदस्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आपल्या सगळ्यांचे परिचयाचे आदरणीय रोडे सर यांच्या अगोदर बोलण्याची संधी
ही खुर्ची इथं ठेव.
मी घेतलो. कायदा काय आहे, त्याच्यातले काय धोके आहेत या बाबतीत सविस्तर मार्गदर्शन ते करणार आहेत. मी कामगार चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ता आहे आणि मी कार्यकर्ता म्हणून या कायद्याबद्दलचं जे काही माझं आकलन आहे, जे काही मी वाचलं त्यानुसार त्याच्यामध्ये ज्या काही तरतुदी आहेत आणि या तरतुदीचा राज्यामधल्या विविध चळवळीवर, संघटनावर, व्यक्तीवर काय परिणाम होणार आहे आणि त्याच्यामुळं भारतीय लोकशाहीमध्ये घटनेच्या माध्यमातून जे काही तरतुदी आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये कलम एकोणीस आणि कलम एकवीस या दोन्ही कलमावर जनसुरक्षा कायद्याचा काय परिणाम होणार आहे आणि त्याच्यामधून या राज्यामधल्या ज्या काही चळवळी आहेत की यांना धोका कसा होणार आहे. कलम एकवीसनुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य, एकत्र येण्याचं स्वातंत्र्य, संघटना बांधण्याचं स्वातंत्र्य हे जे <clears throat> आपल्याला मिळालेलं आहे, या कायद्याच्या अंमलबजावणीमुळं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर त्याचा परिणाम होणार आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि अन्यायाच्या विरोधात संघटित होण्याचा अधिकार याच्यामध्ये आपण सरकारच्या धोरणावर टीका करतो, सरकारला प्रश्न विचारतो. अशा या प्रश्न विचारणाऱ्याला, टीका करणाऱ्याला आज देशामध्ये प्रगतीविरोधी पेशेवर, राष्ट्रद्रोही, नक्षलवादी, आंदोलनजीवी, तुकडे तुकडे गँग म्हणून हिनवलं जात होतं. आज हा कायदा आल्याच्या नंतर या सगळ्यांना जे काही आत्ता मी वर्णन केलं यांना पायबंद घालणं त्यांना शक्य आहे. सरकारच्या विरोधात जर कोणी टीका केली, याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. एक बेकायदेशीर कृत्य आणि बेकायदेशीर संघटना. आता बेकायदेशीर कृत्याची आणि बेकायदेशीर संघटनेची व्याख्या कायद्यामध्ये जी त्यांनी दिलेली आहे ती अत्यंत ढोबळ, पसरट आणि ती संदिग्ध व्याख्या आहे. सरकारला जर वाटलं की या व्यक्तीपासून सामाजिक शांतता बिघडणार आहे, सरकारच्या धोरणाविरोधात तो लोकांना एकत्र करणार आहे, तर त्या कार्यकर्त्याला, त्या संघटनेला ते बेकायदेशीर ठरवू शकतात. तर ज्या कारणासाठी त्याला बेकायदेशीर ठरवलं ते कारणही ते जाहीर करणार नाहीत, कारण जाहीर करायची त्याच्यात तरतूद नाही. आणि म्हणून बेकायदेशीर कृत्य आणि बेकायदेशीर संघटना ठरवायचा अधिकार सरकारला आहे आणि त्याच्या कारणाची तुम्हाला कुणालाही चर्चा करायची सांगायची त्याच्यामध्ये तरतूद नाही. निवारणाशिवाय तडीपार करण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे. एखादी संघटना किंवा एखादा व्यक्ती सरकारच्या विरोधामध्ये काम करत आहे असं जर सरकारला वाटलं आणि त्याने त्या संघटनेला, त्या व्यक्तीला जर बेकायदेशीर ठरवलं, दुसऱ्या बाजूला त्या संघटनेला जो कोणी मदत करेल, त्या संघटनेचा जो कोणी सभासद असेल, त्या संघटनेच्या कार्यक्रमाला जो कोणी जागा देईल, त्या संघटनेला जो कोणी निधी देईल, या सर्वालाही ते ताब्यात घ्यायची तरतूद त्याच्यामध्ये आहे. मग त्याची कुठलीही चौकशी नाही, कुठली शहानिशा नाही. आणि म्हणून मग या पुढच्या काळामध्ये आमच्यासारख्याला काम करण्यासाठी जे संघटनेमार्फत विविध कार्यक्रम आणि उपक्रम आपण राबवतो, भले ते लोक हिताचे जरी असले, जर सरकारला वाटलं ते सरकार विरोधी आहेत, सरकारच्या हिताचे नाहीत, तर त्याला ते बेकायदेशीर ठरवून अशा संघटनेच्या प्रमुखाला तीन ते सात वर्षाची कैद, पाच लाख रुपयाचा दंड आणि ज्यांनी कोणी त्याला मदत केली त्याला तीन वर्षाची कैद आणि दोन लाखाचा दंड, अशा पद्धतीच्या घातक तरतुदी या कायद्यामध्ये आहेत. आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या चळवळी काम करतात. या सर्वांच्या समोर आजच्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं जनतेच्या जगण्याचे प्रश्न गंभीर झालेले आहेत. राज्यात आज विविध समूहामध्ये चुकीच्या धोरणामुळे मोठा असंतोष आहे. शेतकरी, कामगार, युवक, महिला, रोजगार, शिक्षण, आरक्षण, जमिनीचे प्रश्न, जमिनीचं अधिग्रहण, पुनर्वसनाचे प्रश्न, जाती अत्याचार, कंत्राटी कामगार पद्धत या विरुद्ध लोकशाही मार्गाने जे आंदोलने करत आहेत, या अशा वातावरणामध्ये सरकारला वाटतंय की आपला जो कॉर्पोरेट दार्जिना अजेंडा आहे, धर्मांध शक्तिवादी जो अजेंडा आहे, हा पुढे रेटण्यासाठी अशा संघटनांना मोडीत काढण्यासाठी जनसुरक्षा कायदा आणलेला आहे, असं मला एक कार्यकर्ता म्हणून वाटतंय.
सर, नाव आणि नंबर सर्क्युलेट करायचं आहे, सर्क्युलेट करायचं आहे सगळ्यांमध्ये, तर नाव आणि संपर्क नंबर.
याच्यामधल्या ज्या काही तरतुदी आपण दंडाच्या, बेकायदेशीर कृत्य ठरवण्याच्या मी सांगितल्या, याच्यामध्ये पोटकलम पाच एक दोन सहा एक पाच त्याच्यामध्ये जे बेकायदेशीर संघटना म्हणून त्यांनी घोषित केल्या, ज्याच्यामध्ये विविध क्षेत्रातले जे काही मंडळ आहेत, सहकारी संस्था आहेत, या संस्थासुद्धा येतात. यामध्ये हा अधिकार जिल्हा पोलीस आणि कलेक्टरना देण्यात आलेला आहे. ज्या जागेमध्ये आज जसा आपण हा कार्यक्रम घेतोय असं जर आपण कार्यक्रम घेतला आणि ते जर कार्यक्रम बेकायदेशीर ठरवला तर ही जागा जप्त करण्याचे अधिकार या कायद्यानं दिलेला आहे. म्हणून या पुढच्या काळामध्ये कृत्य, बेकायदेशीर कृत्य, बेकायदेशीर संघटना इथपर्यंत मर्यादित न राहता संघटनेला जो काही सहानुभूतीदार वर्ग आहे, संघटनेला मदत करणारा जो काही वर्ग आहे, या वर्गामध्ये सुद्धा दहशत निर्माण करण्याचं काम या कायद्याच्या माध्यमातून झालेलं आहे.
नाही नाही
म्हणून विविध चळवळीला जो काही जनाधार मिळतो, मध्यम वर्गाची काय साथ मिळते, ते साथ मिळू नये, जनाधार मिळू नये अशा पद्धतीच्या तरतुदी सुद्धा या कायद्यामध्ये आलेल्या आहेत. आणि म्हणून माझ्यासारख्याला असं वाटतंय की हा कायदा कुठल्याही किमतीवर रद्द झाला पाहिजे आणि तो रद्द करण्यासाठी आपण महाराष्ट्रातल्या सर्व संघटनांनी, परिवर्तनवाद्यांनी, पुरोगामी विचारांनी पुढाकार घेतला पाहिजे. क्रांतीची तलवार ही विचाराच्या सारणीवर परजली जाते असे शहीद भगतसिंग सांगतात. जगातल्या सगळ्या बदलामागं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यातूनच बदल घडलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची क्रांती सुद्धा शहाजीराजे, जिजाऊ, शिवबा यांच्या शोषणविरोधी व समतावादी विचारातून घडली आहे. हा गौरवशाली इतिहास आपल्याकडे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये समोर आहे. स्वातंत्र्य हे सैनिकाच्या रणभूमीतील बळावर आणि विचारवंताच्या लेखणीवर आणि कार्यकर्त्याच्या रक्तावर कोरलेला आहे. आज हा इतिहास पुन्हा रचायचा की नाही, हा इतिहास पुन्हा रचायचा की नाही, का मिळालेला इतिहास नष्ट करायचा, हा निर्णय आपल्या समोर आहे. आणि म्हणून निर्भीडपणे या कायद्याला आपण व्यक्त करूया, बोलूया, चर्चा करूया आणि हा कायदा रद्द करण्यासाठी सर्व शक्तीनिशी आपण येणाऱ्या काळामध्ये लढण्यास सज्ज राहूया. हा कायदा व्यापक दृष्टिकोनातून आजचे वक्ते आपल्यासमोर मांडतील. आजच्या सगळ्या या पार्श्वभूमीवर सभागृहातल्या मी सगळ्या सुज्ञ नागरिकांना विनंती करतोय, तीन तारखेला तीन सप्टेंबरला दुपारी एक वाजता पत्रकार भवन लातूर येथे या कायद्याच्या विरोधात कृती कार्यक्रम आखण्यासाठी आम्ही बैठक लावलेली आहे. तर या बैठकीला आपण सर्वांनी यावं आणि पुढच्या काळामध्ये या कायद्याच्या विरोधात रस्त्यावरची लढाई, न्यायालयीन लढाई, विचारवंत आपल्या बाजूने विचार मांडतील, माझ्यासारखे कार्यकर्ते रस्त्यावर उतरतील, ज्याला कायद्याच्या बाजूनं कोर्ट न्यायालय आहे ते न्यायालयात जातील, अशा पद्धतीने तिहेरी लढाई या पुढच्या काळामध्ये आपण लढावी अशी मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो. आणि जी ट्वेंटी फोरच्या माध्यमातून आजचा हा व्याख्यानाचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षपद मला मिळालं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. अधिक न बोलता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.